कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये मोठी वाढ होत असताना दुसरीकडे सर्वसामान्य मात्र सर्रासपणे नियम धाब्यावरती बसवून फिरताना दिसतायत. अनेक जणांच्या तोंडाला मास्क फक्त नावापुरतच दिसतंय, तर सार्वजनिक ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा आता उडालेला दिसतोय. त्यामुळे एकीकडे कोरोना पुन्हा डोकं वर काढत असताना नियमांची ऐशी तैशी झालेली दिसते. त्यामुळेच कोरोना आटोक्यात कसा येणार हा यक्ष प्रश्न निर्माण झालाय. आणि आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी हीच की अमरावतीकरांसाठी आहे, ती म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये कोरोनाचं थैमान दिसतंय. काल दिवसभरात 6 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. जिल्ह्यामध्ये काल सकाळपासून 906 कोरोनाबाधित रुग्ण आढळले. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 32,831 रुग्ण हे कोरोना बाधित सापडलेले आहेत आणि जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 27,764 कोरोना रुग्णांनी कोरोनावरती मात केली आहे, तर 4,580 कोरोना रुग्णांवर उपचार सुरू आहेत. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 487 कोरोनाबाधित रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही परिस्थिती अमरावतीमधली. वाशिममधले सुद्धा वाढते रुग्ण आणि त्याचा आलेख आपण पाहतोय. 20 फेब्रुवारी रोजी वाशिममध्ये 93 कोरोनाबाधित सापडलेले होते. 21 फेब्रुवारी रोजी 125 इतका आकडा गेला. त्यानंतर 22 फेब्रुवारीला 62 कोरोनाबाधित रुग्ण सापडले. 23 फेब्रुवारीला 87 रुग्ण सापडले, तर 24 फेब्रुवारीला हा आकडा इतका झटक्यात वाढलाय की 318 इतके कोरोनाबाधित रुग्ण वाशिममध्ये सापडले. त्यामुळे 24 तारखेची आकडेवारी तर पूर्णपणे विचार करायला लावणारीच आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात वाशिममध्ये वाढलेली रुग्णसंख्या ही प्रशासनाच्या दृष्टीनं डोकेदुखीच आहे आणि दुसरीकडे नागरिकांनी सुद्धा नियम पाळणं तितकंच गरजेचं आहे, त्याशिवाय कोरोनावरती नियंत्रण अशक्य आहे. आता थेट जाऊयात वेगवेगळ्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी तिथे उपस्थित आहेत. वाशिममधनं किशोर गोमासे आहेत, त्यानंतर सागर सुरवसे आहेत आणि नरेंद्र मते. सुरुवातीला आपण वाशिममध्ये जाऊयात. किशोर, वाशिम मधला जर 24 तारखेचा आकडा पाहिला तर 318 रुग्ण एका दिवसामध्ये सापडलेले होते. ही खूप मोठी संख्या खूप जास्त वाढलेली दिसतीये, त्याची कारणं काय आहेत आणि काय सध्याची स्थिती आहे?
श्वेता, वाशिम जिल्ह्यामध्ये कोरोनाचा जो कहर आहे तो सुरूच आहे. 24 तारखेला 318 रुग्ण होते. तसेच काल रात्री आलेल्या अहवालामध्ये एकूण नवे 235 रुग्ण आढळल्यामुळे जिल्हा प्रशासनाची मोठी डोकेदुखी वाढली आहे. केवळ 2 दिवसातच 500 पेक्षा जास्त आकडा गेल्यामुळे जिल्हा प्रशासनानं जे नियम आहेत ते अधिक कडक केले आहे. या परवा दिवशीच्या आकड्यामध्ये जो 318चा जो आकडा आला त्यामध्ये 190 विद्यार्थी हे BPS स्कूलमधील आहेत. या जी ही निवासी स्कूल आहे या निवासी स्कूलमधील 327 पैकी 229 विद्यार्थी कोरोनाबाधित निघाले. हे सर्व विद्यार्थी विविध जिल्ह्यातील आदिवासी बहुल भागातील असून इथे ते या शाळेमध्ये 14 तारखेला दाखल झाले होते. वाशिम जिल्ह्यामध्ये कोरोनाचा आलेख वाढत असल्यामुळे जिल्हा प्रशासनानं बाहेरून जे येणारे लोक, विद्यार्थी आणि इतर असतील यांची तपासणी सुरू केल्यामुळे या BPS शाळेमधील विद्यार्थ्यांची RT-PCR test घेण्यात आली. त्यामुळे तब्बल 229 विद्यार्थी कोरोनाबाधित निघाले. तसेच 4 कर्मचाऱ्यांनाही कोरोनाची लागण झाली आहे. सद्यस्थितीत तो संपूर्ण जो परिसर आहे तो कंटेनमेंट झोन म्हणून जाहीर केला असून ती शाळा कोविड केअर सेंटर म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी घोषित केली आहे. जिल्हा प्रशासनाचं या विद्यार्थ्यांच्या प्रकृतीकडे संपूर्ण लक्ष असून तेथील जे विद्यार्थी बाधित आहेत त्यांना कोणतीही लक्षणं नाही. 24 तास आरोग्य चमू त्यांच्या आरोग्यावर लक्ष देत आहे. वाशिम जिल्ह्यातील कोरोना रुग्णांची जी वाढती संख्या आहे ही खरंच डोकेदुखी ठरत असून नागरिकांनीही काळजी घेणं गरजेचं आहे. तेव्हाच वाशिम जिल्ह्यातील हा जो वाढता आकडा आहे तो कमी होईल.
बिलकुल.
श्वेता.
किशोर, पुन्हा तुमच्याकडे येऊच. मात्र सध्या राज्यामध्ये जी काही वसतिगृह आहेत तिथे राहत असलेले विद्यार्थी ते कोरोना पॉझिटिव्ह सापडण्याचं प्रमाण जे वाढत चाललंय, तसं दुसरीकडे वर्ध्यात सुद्धा सध्या कोरोनानं थैमान घातलेलंच आहे. त्यामुळे कोरोनाचे वाढते प्रमाण कमी करण्यासाठी प्रशासन उपाययोजना तर करतंय. आता कोरोना चाचणी प्रमाणपत्र असल्याशिवाय शहरामध्ये व्यवसाय करता येणार नाही असे आदेशच वर्ध्यात देण्यात आलेत. त्यामुळे शहरात सेवा देणारे हॉकर्स असतील किंवा हातगाडी चालकांची कोरोना टेस्ट केली जाते. दरम्यान गेल्या 2 दिवसात 220 नागरिकांची चाचणी करण्यात आली. त्यातील 120 जणांच्या चाचणीमध्ये एकही पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आलेला नाही. यामध्ये हॉकर्स, बंडीवाले, फेरीवाले, भाजी विक्रेते, फळ विक्रेते, मजूर तसंच अन्य नागरिकांचाही समावेश आहे. थेट जाऊयात वर्ध्यातून नरेंद्र मते आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. नरेंद्र, काय सद्यस्थिती?
नक्कीच वर्धा जिल्हा म्हणजे आज हा जो आहे कोरोनाचा हॉटस्पॉट होऊ लागलेला आहे. जवळपास 27 हॉटस्पॉट वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. त्यात 23 जे हॉटस्पॉट जे आहे तर ते वर्धा शहरामध्येच आहे. वर्धा शहरातली जी आकडेवारी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे, झपाट्याने वाढू लागली आहे. सामान्य नागरिक जो आहे, जो बाजारात येतो, खरेदीसाठी येतो, तो मात्र कुठेतरी कोरोनाचे जे नियम आहेत ते पाळत नाही आहे, तोंडावर मास्क लावत नाही आहे, सॅनिटायझरचा वापर करीत नाही, सोशल डिस्टन्सिंग ठेवत नाही. त्यामुळे हा जो कोरोना आहे तो मोठ्या प्रमाणात वाढू लागलेला आहे. प्रशासनाची कुठेतरी यावर यात दिरंगाई दिसून येतं. आरोग्य विभागाची कुठं जनजागृती दिसत नाही. प्रशासनाचे जे कडक नियम आहेत त्याचे अधिकारी फॉलो करत नाही, कर्मचारी फॉलो करताना दिसत नाही. सामान्य नागरिकांना जे उद्बोधन करायला पाहिजे ते होताना दिसत नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही आकडेवारी वाढू लागलेली आहे. काल 172 आकडा बाधितांचा झालेला आहे, तर 2 मृत्यू झालेला आहे. 11,000हून अधिक जिल्ह्यामध्ये बाधित झालेले आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांची परवाला टेस्ट करण्यात आली, सराफा व्यापाऱ्यांची सुद्धा कोरोना टेस्ट करण्यात आली आणि काल जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश काढून जे हॉकर्स आहेत, जे बंडीवाले आहेत यांना कोरोना टेस्ट जे प्रमाणपत्र आहे ते असल्याशिवाय व्यवसाय करता येणार नाही, त्यांची सुद्धा टेस्ट करण्यात आली आहे. हिंगणघाट तालुक्यातील जे सातेफळ आहेत या येथील जे एक वसतिगृह होतं त्यातील 75 विद्यार्थी बाधित झाले होते आणि त्याचे 6 शिक्षक सुद्धा बाधित झाले होते. त्यानंतर मात्र प्रशासन कुठंतरी खळबळून जागं झालं होतं आणि प्रशासनात दहशतीत आलं होतं आणि त्यानंतर मात्र जिल्ह्यामध्ये कोरोनाचा जो स्फोट झालेला आहे आणि तो कुठे आता थांबत नाही आहे. त्याच पार्श्वभूमीवर शाळा बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहे. जिल्ह्यामध्ये 6 आदिवासी आश्रमशाळा आहेत आणि त्या आश्रमशाळांचे विद्यार्थी सुद्धा आता घरी पाठविण्यात आले आहे.
जी
मी ज्या शाळेमध्ये आहे त्या शाळेचे पूर्ण विद्यार्थी घरी पाठवण्यात आलेले आहे आणि त्यांची चाचणी करून सुद्धा घेण्यात आली आहे, शिक्षकांची चाचणी सुद्धा करून घेण्यात आली आहे. परंतु जो सामान्य नागरिक आहे तो मात्र कुठेतरी गावभर फिरीन, कोरोनानं मरीन पण गावभर फिरीन अशी कंडिशन झालेली आहे, अशा स्थितीत आलेले आहे. कारण कोणत्याही प्रकारचा जो समज, जो कोरोनाचा जो भीती आहे ती मात्र दिसून येत नाही. काही प्रमाणात शहराच्या काही भागामध्ये मात्र कोरोनाची भीती आहे, तर काही भागामध्ये कोरोनाची कोणतीही भीती दिसून येत नाही.
जी
बिनधास्तपणे शहरामध्ये लग्नाचे कार्यक्रम चालू आहेत, सोहळे चालू आहेत, मात्र प्रशासन करतंय का हे मात्र अजूनही समजायला येत नाही. दररोज लग्न होत आहेत परंतु त्यांना दंड का होत नाही? 100हून अधिक, 50हून अधिक लोकांना परवानगी देण्यात आली नाही, मात्र त्या ते 500-400 लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. मात्र प्रशासन काय करतं हे अजूनही समजायला येत नाही.
जी
त्यामुळे कुठेतरी प्रशासनाची या ठिकाणी जे दिरंगाई होत आहे त्यामुळे वर्धा हा जो आहे तो कोरोनाचा हॉटस्पॉट होऊ लागलेला आहे.
बिलकुल.
श्वेता.
किशोर आणि नरेंद्र दोघांचेही धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणचा आपण आढावा घेणार आहोत, कारण बरेच ठिकाणी वसतिगृह, आश्रमशाळा तिथले विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह येऊ लागलेले आहेत. त्याचं प्रमाण वाढल्यामुळे थोडीशी चिंता वाढली आणि प्रशासनाला त्या दृष्टीने सुद्धा उपाययोजना करणं गरजेचं आहे. एक छोटासा ब्रेक आपण घेऊयात. ब्रेक नंतर साताऱ्यातून आमचे प्रतिनिधी किरण मोहिते आणि सोलापुरातून सागर सुरवसे सुद्धा असणार आहेत. ब्रेक नंतर.